बोललो, चहा पाणी झालं ना, आम्ही बसलो टेबलला आमच्या आमच्या. ठीक आहे ठीक आहे म्हणलं, काही काळजी घाबरू नको, काळजी करू नको. मग त्याचं बोलणं आहे ना ते खूप गरजेचं होतं. कारण काय झालं होतं, ते म्हणले व्यवहार होऊ नये, तुमचं राजकारण होईल, असं होईल, निवांत रिलॅक्स.
मसाजोगचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांच्या हत्येला आज नववा दिवस उजाडलाय. खरं तर त्यांची हत्या झाल्यानंतर जे आंदोलन उभा केलं होतं तेव्हा पोलीस प्रशासनानं आणि प्रशासनानं लोकांना सांगितलं होतं की तुम्ही कायदा हातात घेऊ नका, प्रशासनाला थोडा वेळ द्या. आज कुटुंबाचं म्हणणं असं आहे की आज नऊ दिवस झाले तरी अद्याप मुख्य आरोपी जे आहेत ते पकडले गेलेले नाहीत. त्यामुळे आजही कुटुंबीय अतिशय नाराज आहेत आणि या ठिकाणी भेट द्यायला जवळजवळ गेली नऊ दिवसापासून शेकडो वेगवेगळ्या राजकीय पक्षातील नेते असतील, वेगवेगळ्या संघटनांचे कार्यकर्ते असतील, या ठिकाणी गजबजलेला आहे. मी खरं तर आता मुद्दाम सगळे गेल्यावर कमी या ठिकाणी संख्या असताना आपल्याला हा मुद्दाम व्हिडिओ करून अ, अ, काही गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी कुटुंबियांना प्रसिद्धी माध्यमांना अनेक प्रश्न बी विचारले की तुमचा नेमका चौकशी कशी पाहिजे वगैरे. कुटुंबाचं एकच म्हणणं आहे की चौकशी कोणतीही लावा, फक्त आणि फक्त आरोपी पकडून त्यांना कठोर शिक्षा द्या, एवढीच एक मागणी घेऊन कुटुंबीय आहेत. या ठिकाणी येणारे नेते मंडळी वेगवेगळ्या प्रकारची मागणी करतायत, ते त्यांच्या मागण्या आहेत, परंतु शासनानं योग्य आरोपी पकडण्यासाठी जी काही चौकशी आवश्यक आहे ती चौकशी करावी, कारण ही घटना अतिशय गंभीर आहे. कारण अनेक वेळा हत्या होतात महाराष्ट्रात, यापूर्वी महाराष्ट्रानं मोठ्या हत्या पाहिलेल्या आहेत, अनेक वेळा गोळ्या घालून हत्या झालेल्या आहेत, काही काही वेळा इतर प्रकारे हत्या करून तुकडे तुकडे केलेले आहेत एखाद्या व्यक्तीच्या मृतदेहाचे, परंतु त्या हत्येमध्ये जीव लवकर गेलेला आहे. आणि ही हत्या मात्र महाराष्ट्रानं अशी हत्या पाहिली आहे की ज्यामध्ये जी काही मारहाण केलेली आहे ते हाल हाल करून मारण्यात आलेलं आहे आणि त्यामुळं खरं तर लोकांच्या संवेदना अधिक जाग्या झालेल्या आहेत. त्याचबरोबर ज्या सरपंचाची हत्या झाल्या झाली ते सरपंच आजपर्यंत लोकांच्या या ठिकाणी मसाजोग इथं त्यांनी जवळजवळ काही वर्षापूर्वी येऊन पंधरा वर्ष पाहुण्याच्या गावात येऊन त्यांनी खरं तर इथलं सरपंच पद भूषवलं आहे. आपण पाहू शकतोय की राजकीय स्पर्धा एवढी असताना एखाद्या गावात येणं आणि एवढं मोठी स्पर्धेत आपण स्वतः सगळ्या लोकांची समाजाची मनं जिंकून या ठिकाणचं सरपंच पद भूषवणं ही साधी गोष्ट नाही आणि त्यामुळेही या हत्येच्या नंतर लोकांच्या भावना संतप्त झालेल्या आहेत. खरं तर या ठिकाणी खूप नेते मंडळी येत आहेत, वेगवेगळ्या नेते मंडळींचे या ठिकाणी आल्यानंतर ते सांत्वन जरूर करतात कुटुंबाचं आणि त्यांनी आलं बी पाहिजे, परंतु त्यानंतर ज्या गोष्टी आहेत दरवर्षी दर दिवशी या ठिकाणी नेते मंडळी आल्यानंतर प्रत्येकाला अपेक्षा वाटते की आज काहीतरी होईल, उद्या काहीतरी होईल. मात्र गेली नऊ दिवसापासून आरोपी आणखीन पोलिसांच्या अटकेपासून दूर आहेत. आता मात्र थोडी अस्वस्थता होती. खरं तर प्रशासनानं बी याचा विचार करायला पाहिजे की आपण लोकांना किती संयम बाळगायला लावायचं, किती दिवस. कारण का की पहिल्या दिवशी जेव्हा लोक रस्त्यावर आले होते तेव्हा हेच पोलीस प्रशासन म्हणलं होतं आम्हाला फक्त चोवीस तास द्या, आम्ही लगेच आरोपींना पकडतो. मात्र कुटुंबियांनी, सर्व नातेवाईकांनी, कारण मीही त्यांच्या नात्यातला एक भाग आहे, आम्ही त्यांना सांगितलं होतं की जास्तीत जास्त वेळ द्या, यात राजकारण येऊ देऊ नका कुठल्याही गोष्टींचा. आणि कुटुंबाने नेहमी सांगितलेलं आहे राजकारण नाही, पण काही लोक राजकारणाचा आरोप लावतात कुटुंबियावर. मग इथं येणारे सांत्वन करणारे लोक जर राजकारण करतायत असं आम्ही म्हटलं तर कुटुंबियाचं म्हणणं आहे ज्यांना असं वाटतं जे आरोप करतात त्यांनी बी इथं यावं आणि तेच राजकारण करावं जे बाकीचे करतायत ते. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की जर सांत्वन करायला आलेले लोक किंवा या ठिकाणी या हत्येचा तपास करा असं म्हणणारे लोक जर राजकारण करत असतील तर त्याही लोकांनी यावं, जे असा आरोप करतात त्यांनी इथे येऊन ते राजकारण करावं. दुसरी गोष्ट, कुटुंबियाच्या वतीनं हाही आरोप या ठिकाणी स्पष्ट केला गेलेला आहे की अनेक जणांनी कदाचित काही नेते मंडळींनी काही ठिकाणी प्रतिक्रिया दिल्या होत्या की हा कदाचित व्यावहारिक याच्यातून ही हत्या झाली असेल. कुटुंबियाचं स्पष्ट म्हणणं आहे की ही कुठल्याही व्यवहारातून ही हत्या नाही आहे, आमचा या व्यवहाराशी कुठलाही संबंध नाही आहे. शासन व्यवस्था आहे, तिनं चौकशी करावी, अजिबात नाही. फक्त सरपंचाचा रोल त्या दिवशी फक्त आपल्या गावातील एका व्यक्तीला फक्त समर्थन देण्यासाठी किंवा त्याला त्यानं जी काही त्याला मारहाण व्हायली होती त्यापासून वाचवण्यासाठी फक्त एवढाच त्यांचा तिथला रोल आहे. बाकी कुठलाही या घटनेशी कसलाही त्यांचा दुरूनसुद्धा संबंध नाही. असं असताना कुटुंबियाचं मत आहे की शासनानं किंवा संबंधित नेत्याने जबाबदारीने वक्तव्य केले पाहिजेत. एवढी मोठी संवेदनशील घटना असताना, एवढं क्रूरपणे हत्या झालेली असताना याला कुठल्या तरी व्यवहाराचं रूप देऊन महाराष्ट्राची दिशाभूल करणं योग्य नाही, असंही कुटुंबियाचं मत आहे. गोष्ट काही असो, नऊ दिवस झालेले आहेत आणि नवव्या दिवसानंतर कुटुंबीय आज बी या दुःखातून बाहेर पडलेले नाहीत. इथं हजारो लोक दररोज येत आहेत, प्रत्येकजण आपापल्या परीनं सांत्वन करून आपापल्या भावना व्यक्त करतायत. परंतु आता कुटुंबियाचं मन आहे, मत आहे आणि नातेवाईकाचंही मत आहे. उद्या दहावा दशक्रिया विधीत संतोष देशमुख यांचा पार पडणार आहे आणि या दहाव्यानंतर मात्र या ठिकाणी कुटुंबीय नातेवाईक अकराव्या दिवसापासून मोठ्या जनआंदोलनाच्या तयारीत आहेत. त्यांचं मत आहे की आम्ही प्रशासनानं जेवढा वेळ मागितला तेवढा वेळ त्यांना दिलेला आहे, मात्र दहा दिवसानंतर सुद्धा जर आरोपी पकडले जात नसतील तर आमचा या कायदा सुव्यवस्थेवरचा आणि या सगळ्या प्रशासनावरचा व्यव विश्वास आता उडू लागलेला आहे. प्रशासनानं याचाही खरं तर आज गंभीरपणे विचार करणं गरजेचं आहे. एखाद्या कुटुंबियाला किती न्यायाची प्रतीक्षा करायला लावायची?
गोष्ट फक्त एवढीच आहे की आरोपी पकडण्याची. आणि प्रश्न असा बी आहे, हे आरोपी खरं तर अगोदरचे फार मोठ्या गुन्ह्यातले आरोपी नाही आहेत, हे लोकलचे आरोपी आहेत. ठीक आहे, त्यांच्याकडून अतिक्रूर अशी घटना घडलेली नक्कीच आहे, परंतु यापूर्वी ते काही फार मोठे गुन्हेगार की त्यांना खूप अनुभव आहे अशी गोष्ट नाही आहे. त्यामुळं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ते कुठेही असतील तर जे महाराष्ट्र पोलीस एवढ्या मोठ्या गोष्टी करू शकतं त्यांना केवळ आरोपी का सापडू शकत नाहीत असा प्रश्न आता प्रत्येक येणारा व्यक्ती विचारू लागलेला आहे. दहा दिवसानंतर जर आरोपी सापडत नसतील, कारण फक्त तीन आरोपी या घटनेतले सापडलेले आहेत, एकूण सात पैकी चार आरोपी अद्याप फरार आहेत. म्हणून पुन्हा एकदा कुटुंब आर्त टाहो देऊन एकदा पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या पोलीस प्रशासनाला मागणी करत आहे, कृपया आरोपींना पकडा आणि कठोर शिक्षा द्या. यामध्ये कुणी राजकारण करू नका आणि कुठला जातीचा कुठलाही किंवा धर्माचा कुठला भाग या क्रूर या हत्येला कुणी समोर आणू नका, अशी कुटुंबियाकडून पुन्हा पुन्हा विनवन विनवणी करून फक्त एकच मागणी कुटुंब पुन्हा पुन्हा करतंय, याला कुणीही कुठला रूप देऊ नका. येणारे लोक आपापल्या डोक्यातून विचार करतायत, मात्र कुटुंबाची शेवटची एकच मागणी आहे की आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. कारण संतोष देशमुख यांची हत्या अत्यंत क्रूरपणे झालेली आहे. अशी हत्या पुन्हा कुठलीच होऊ नये, कारण जातीचा कुठलाच भाग नाही. त्याच उमे जी काही हत्येकरू असतील त्या प्रत्येक बहुजन समाजातील लोक आणि त्या जातीतील लोक या ठिकाणी येऊन सांत्वन करून गेलेले आहेत आणि त्या गावानेही त्याचा निषेध केलेला आहे. त्यामुळं कुटुंबियाचा कुठलाही जातीविषयक दृष्टिकोन नाही आहे आणि विचार नाही आहे. इतरांनी त्याच्या त्याच्या विचाराचा तो भाग असू शकतो, मात्र इथं मात्र कुटुंब एकच शेवटची मागणी करत आहे की काहीही झालं तरी संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे आणि आरोपींना अटक करून त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे.